ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली कल्पनाकडे अर्जुनच्या ऑफिसमध्ये जाऊन काम करण्याची परवानगी मागते. कल्पना म्हणते, सायली तू हे काहीतरी वेगळंच मागतेस आणि त्यामागचं कारण पण सांगत नाहीयेस. तेव्हा सायली म्हणते, आई मी कारण सांगेल पण आता नाही, फक्त माझ्यावर एवढाच विश्वास ठेवा, मी हा जो काही निर्णय घेते तो तुमच्या मुलासाठीच घेत आहे. मी आता विषय वाढवला तर तो खूप चिघळेल, मग तुम्हाला पण त्रास होईल, तो वेगळाच. मला आता फक्त शांतपणे यांची सोबत करून परिस्थिती सावरायची आहे. मला यांच्या ऑफिसला जाऊन काम करण्याची परवानगी द्याल का? कल्पना विचारते, तुम्हा दोघांचं काही भांडण तर झालं नाही ना? अर्जुन तुझ्यावर चिडलाय का म्हणून तुला सतत त्याच्याबरोबर राहायचं आहे? कल्पना म्हणते, सायली तू कधीच काही चुकीचं करणार नाही याच्यावर माझा अगदी डोळे झाकून विश्वास आहे. तेव्हा तू निश्चितपणे त्याच्यासोबत ऑफिसला जा, इथलं सगळं मी बघेल. सायलीला हे ऐकून आनंद होतो. ती म्हणते, घरातील सगळी कामं करून मी जाईल, तुमच्यावर कसलंही ओझं पडणार नाही, या घरची सून म्हणून मी सगळी कर्तव्य पार पाडेल. कल्पना म्हणते, मला माहिती आहे तू जे काही करशील तो या घराच्या आणि अर्जुनच्या आनंदासाठीच करशील, तेव्हा तू जे काही ठरवलंय ना त्यात तुला भरपूर यश मिळू दे. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सायली देवीसमोर उभे राहून देवीकडे प्रार्थना करते की अर्जुन सरांना एकटं वाटू नये म्हणून मी जे काही करते त्यात मला यश दे, घर आणि ऑफिस दोन्ही सांभाळण्यासाठी मला बळ दे, माझ्यामुळे कोणी दुखावलं जायला नको, तुझे आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी असू दे. महिपत कोणाची तरी फोनवर बोलत धमकी देत असतो. तेव्हा साक्षी तिथे येते, सोबत चैतन्याला पण घेऊन येते. चैतन्य सगळं सामान घेऊन साक्षीच्या घरी जातो. महिपत त्याला विचारतो, आज कशी काय वाट चुकली? तेव्हा साक्षी सांगते, मी परत आले आणि चैतन्य सुद्धा इथे राहणार आहे आपल्याबरोबर काही दिवसांसाठी. महिपत म्हणतो, चालेल मला. महिपत विचारात पडतो की हा चैतन्य इथं राहायला आला तर मी धंदा कसा करायचा, ही साक्षी माझी वाट लावते. सायली किचनमध्ये पटापट काम करत असते, नाश्ता आणि सगळा स्वयंपाक ती बनवते. प्रिया स्वतःला क्रोममध्ये कोंडून घेण्याचं नाटक करत असते. नागराज आणि सुमन तिच्या खोलीचं दार वाजवत असतात, पण ती काही दार उघडत नसते. नागराज रविराजला बोलवतो. रविराज तिथे आल्यानंतर सुमन त्याला सांगते की काल साखरपुड्यात जे काही झालं ते खूप मनाला लावून घेतलंय तिने, सारखी रडते, काल रात्री नीट जेवली पण नाही आणि नीट झोपली सुद्धा नाही, सारखी स्वतःला दोष देते, तुम्ही तिच्याशी बोलत नाही म्हणून रडते. नंतर रविराज ही दार वाजवू लागतो आणि म्हणतो, तन्वी बाळा दार उघड, मी बाबा प्लीज दार उघड. इकडे प्रिया मात्र मोबाईलवर गेम खेळत असते. ती म्हणते, वाजव दार, तुझे हात तुटेपर्यंत दार वाजवलं तर मी काय दार उघडणार नाही. प्रियाला नागराजचा मेसेज येतो की जास्त ताणू नको, दार उघड. नंतर प्रिया उठते आणि दार उघडायला जाते. इकडे कल्पना किचनमध्ये येते आणि सायलीला विचारते, आज तू खूप लवकर उठलीस ग. सायली म्हणते, सगळं काम झालेलं आहे. कल्पना सायलीला सांगते, आज पूर्णाई जेवायला नाहीये, त्या सकाळच्या काकडा आरतीला मंदिरात गेले आहेत, नंतर ते त्यांच्या मैत्रिणीकडे जाणार आहेत आणि तेथूनच जेवण करून येणार आहेत. सायली निघायला लागते तेव्हा कल्पना विचारते, सायली खूप काही सिरियस नाही ना ग? गेले काही दिवस अर्जुन खूप अस्वस्थ वाटतोय. सायली म्हणते, आता फार दिवस ते अस्वस्थ नाही राहणार, त्यासाठीच एवढा घाट घातलाय मी. सायली ऑफिसला जायला निघते. अर्जुन येतो आणि सायलीबद्दल विचारतो तेव्हा कल्पना म्हणते, ती आधीच निघून गेली आहे ऑफिसला, तिचा आज पहिला दिवस आहे ना, तर तिला काही तयारी करायची आहे असं म्हणाली. कल्पना अर्जुनला म्हणते की नाश्ता करून जा आणि सांगते, यात तुझा आणि सायलीचा डबा आहे आणि या दुसऱ्या डब्यात चैतन्यासाठी सुरुळेच्या वडा केल्यात. अर्जुन रागाने नको म्हणतो, एकच डबा घेऊन तो घराबाहेर पडतो. तेव्हा कल्पना बघते की त्याने चैतन्याचा डबा तसाच ठेवला आहे टेबलवर. साक्षी महिपत एकत्र बसतात तेव्हा महिपत साक्षीला म्हणतो, काय मेंदू सरकला का काय तुझा? आधी त्याला घरात आणून ठेवले आणि आता या माकडासोबत खेळते, काय चालू आहे काय तुझ्या डोक्यात?
साक्षी म्हणते, हे माकड त्याचं असं बटन दाबायचं आणि त्याला नाचवायचं, या माकडाचं नाव ओळखा बघू. तेव्हा महिपत म्हणतो, चैतन्य गडकरी. साक्षी म्हणते, माझ्या तालावर नाचणारं माकड आतमध्ये शांतपणे झोपलंय. महिपत म्हणतो, आता ते माकड कधी झोपणार, कधी उठणार, कधी खाणार हे पण तूच ठरवणार असशील. साक्षी म्हणते, हो, आणि मी हे ठरवले की ते माकड असंच नाचत राहणार आणि हे नाचणारं माकड अर्जुन सुभेदाराच्या आयुष्याची सर्कस करून टाकणार आहे. महिपत म्हणतो, त्या सर्कसमध्ये एकच प्राणी नसतो, त्या माकडाला तू नाचव, मी एक वाघाला नाचवतो, म्हणजे सर्कस कशी हाऊसफुल होईल. साक्षी म्हणते, आता तुम्ही माझं एक काम करा, त्या चैतन्याला जाऊन उठवा आणि त्याला माझा एक निरोप द्या. साक्षी महिपतच्या मोबाईलवर एक मेसेज पाठवते. कल्पना सायलीला कॉल करते आणि सांगते की मी चैतन्याकरता सुळेच्या वड्याचा डबा पण दिला होता, पण तो न घेताच अर्जुन निघाला. कल्पना विचारते, मला आता तरी सांग ना नक्की काय झालंय ऑफिसमध्ये, काही प्रॉब्लेम नाही ना झाला? सायली म्हणते की खरंच काही नाही झालं, म्हणजे काळजी करण्यासारखं काहीच नाहीये आणि यांनी चैतन्य भाऊजींचा डबा घेतला नसणार आहे, कारण आज चैतन्य भाऊजी ऑफिसला नसणार आहेत, त्यांच्या बाहेर मीटिंग आहेत म्हणून ते ऑफिसला येणार नाहीत. कल्पना म्हणते की तुझं चैतन्यशी बोलणं झालं तर त्याला सांग, हा मी तुझ्यासाठी सुरळीच्या वड्या दिल्या होत्या, पण तो अर्जुन न घेताच निघाला, तर त्या तुझ्या नशिबात नाहीयेत. एवढं बोलून दोघेही फोन ठेवतात. प्रिया दार उघडते आणि सगळं सामान घेऊन रडत रडत रूमच्या बाहेर येते. सगळे तिला विचारतात कुठे चाललीस म्हणून. तेव्हा प्रिया म्हणते, या घरात राहण्याचा हक्क नाहीये मला काका, जी मुलगी तिच्या बाबांना दुखावते तिला जगण्याचा हक्क नाहीये. रविराज तिला म्हणतो की ही बॅग आत नेऊन ठेव. प्रिया म्हणते की मी आज एक मुलगी म्हणून हारले, माझ्यामुळे तुम्हाला हात जोडावे लागले, मी इथून गेलेलंच बरं आहे. रविराज म्हणतो, ज्या पद्धतीने साखरपुडा मोडला त्याच्यावर मी चिडू पण शकत नाही का? प्रिया म्हणते, मला तुमच्या रागाचं कारण बनायचं नाहीये बाबा, मी जेव्हा तुम्हाला भेटले नव्हते तेव्हा तुम्ही खूप सुखी होता, मी इथून जाते तुम्ही परत सुखी व्हाल. रविराज म्हणतो, तू जर माझ्या आयुष्यात नसशील तर मी कसा काय सुखात राहू शकेल? प्रिया म्हणते, तुम्ही माझ्याशी अबोला नका ना धरू, तुम्ही हवं तर चिडा ओरडा, पण प्लीज माझ्याशी बोला. रविराज म्हणतो, चूक फक्त तुझी नाहीये बाळा, माझी सुद्धा आहे, मी एक चांगला बाप नाही होऊ शकलो. तुझं भविष्य आनंदी करण्याच्या नादात तुला कधी विचारलंच नाही की तुला काय हवे. तू मुलगी म्हणून हरली नाहीयेस, मी बाप म्हणून हरलोय. दोघेही एकमेकांच्या गळ्यात पडतात. प्रिया नागराजकडे बघून हसते कारण त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. अर्जुन ऑफिसमध्ये येतो, तो काही बोलत नाही. इतक्यात साक्षी तिथे येते आणि म्हणते, मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत साक्षी आणि चैतन्य दोघंही अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतात. तेव्हा अर्जुन साक्षीवर चिडतो आणि म्हणतो, तुझ्यासारख्या खोट्या मुलीचा मला काही ऐकून घ्यायचं नाहीये. वात्सल्य आश्रम केस जिंकण्यासाठी तू आज चैतन्याला फसवलंस, उद्या प्रॉपर्टीसाठी दुसऱ्या मुलासोबत प्रेमाचं नाटक करशील आणि त्याला फसवशील, कारण तुझं रिअल कॅरेक्टर मला माहीत आहे. एवढं सगळं ऐकून चैतन्य अर्जुनवर ओरडतो आणि तोंड सांभाळून बोल असं म्हणतो. साक्षीच्या चारित्र्याबद्दल बोलण्याचा तुला अधिकार नाहीये आणि तुझी लायकीसुद्धा नाहीये. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंची अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.